घर किंवा ऑफिस तसेच दुकान सजवायचं आहे आणि त्याला सुशोभित करण्यासाठी फर्निचर हवंय, मग चिंताच सोडा. आता आपल्या कोपरगाव शहरात प्रशांत आव्हाड घेऊन आले आहे साईकमल फर्निचरच्या माध्यमातून तुम्हाला हव्या असलेल्या साईज, रंग आणि डिझाईनमध्ये सोफा सेट, डायनिंग टेबल, कपाट, dressing table, wall unit, bedsheet, showcase, office table व चेअर, देवघर, हवं तसं आपल्या कल्पनेतील इंटेरियर डिझाईनप्रमाणे फर्निचर, तसेच गोदरेज, व्हर्लपूल, हायर अशा नामांकित कंपनीचे फ्रीज, नवनवीन व्हरायटीजमध्ये L C D T V, furniture विश्वातील अजून बरंच काही मिळण्याचे एक विश्वसनीय दालन म्हणजेच साईकमल फर्निचर. मग आजच संपर्क साधा साईकमल फर्निचरच्या भव्य दालनास आणि आपल्या कल्पनेतील इंटेरियर डिझाईनप्रमाणे फर्निचर घेऊन जा. आमचा पत्ता: साईकमल फर्निचर, नगर मनमाड हायवे, हॉटेल अशोकाजवळ, शीतल हॉटेल समोर, कोपरगाव आणि साईश्रद्धा फर्निचर मॉल, नगर मनमाड रोड, भागीरथी हॉटेल शेजारी, साकुरी राहता, जिल्हा अहमदनगर. संपर्कासाठी फोन नंबर: प्रशांत बाळासाहेब आव्हाड, साईकमल फर्निचर, त्र्याण्णव सत्तर चौसष्ट पन्नास पन्नास, चौऱ्याऐंशी चौऱ्याऐंशी अठ्ठ्याण्णव बहात्तर शून्य सात. राजेंद्र तांबे, साईश्रद्धा फर्निचर मॉल, सत्त्याण्णव तीस सेहेचाळीस एक्क्याण्णव पंचावन्न, शहाण्णव शून्य एकोणपन्नास पंच्याहत्तर हजार.
माजी नगरसेविकेच्या मुलाच्या हत्येने मनमाड शहर हादरले. आरोपी विरुद्ध मनमाड पोलीस ठाण्यात गुन्हा दाखल. नाशिक जिल्ह्यातील मनमाडच्या नगरपालिकेच्या माजी नगरसेविका नूतन देविदास पगारे यांच्या तरुण मुलाच्या हत्येने मनमाड शहर हादरले असून जुन्या भांडणाची कुरापत काढून टोळक्याने या तरुणाची निर्घृणपणे हत्या केली असून शिवम देविदास पगारे, वयवर्ष सत्तावीस असे हत्या झालेल्या तरुणाचे नाव आहे. रात्री शुभम घरी जात असताना मनमाड शहरातील स्टेडियम परिसरात टोळक्याने धारदार हत्याराने वार केले. त्यात शुभम गंभीर जखमी झाला. त्याला नाशिक शासकीय रुग्णालयात दाखल केल्यानंतर उपचारादरम्यान त्याचा मृत्यू झाला. त्यामुळे नातेवाईक आणि परिसरातील नागरिक संतप्त झाले आणि त्यांनी आरोपींना अटक करण्याच्या मागणीसाठी मनमाड पोलीस स्टेशनवर मोर्चा काढून आंदोलन केले. या घटनेमुळे मनमाड शहरात तणावाची परिस्थिती निर्माण झाली असल्यामुळे पोलीस बंदोबस्त वाढविण्यात आला असून आरोपी विरुद्ध गुन्हा दाखल करण्यात आला आहे. मनमाड शहरातील डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर चौक येथे दिनांक तीन ऑगस्ट दोन हजार चोवीस रोजी अकरा वाजेच्या सुमारास वाढदिवस साजरा होत असलेल्या कार्यक्रमामध्ये जुन्या भांडणाच्या कारणामुळे मयत शुभम देवीदास पगारे, वयवर्ष सत्तावीस व दादू बाळासाहेब सुदगे व इतर तीन अनोळखी इसम यांच्यात तुंबळ हाणामारी झाली. यात मयत शुभम देवीदास पगारे नाशिक सिव्हिल हॉस्पिटलमध्ये उपचार चालू असतानाच मृत्यू झाला. दादू बाळासाहेब सुदगे यांच्यावर मालेगावातील हॉस्पिटलमध्ये उपचार सुरू आहेत.
साधारण दीड महिन्यापूर्वी शुभम व दादू यांच्यात वाद झाला होता. त्यावेळी देखील एकमेकांना मारझोड केली होती. प्रकरण पोलीस स्टेशनपर्यंत गेले होते. मात्र नंतर हे प्रकरण आपापसात मिटून घेण्यात आले. तेव्हा जर पोलिसांनी या प्रकरणात दखल घेऊन गुन्हा दाखल केला असता तर आज शुभमचा जीव वाचला असता, अशी चर्चा मनमाड शहरात सुरू आहे. सदर घटनेतील मुख्य आरोपी हा स्वतः जखमी असल्याने तो मालेगाव येथील सिव्हिल हॉस्पिटलमध्ये उपचारासाठी दाखल केले आहे. मात्र त्यासोबतच असणारे इतर आरोपी फरार आहेत. त्यात पोलिसांनी आम्ही तपास करून संशयित आरोपींना अटक करू असे मृत शुभमच्या मामा व नातेवाईकांना सांगितले. त्यामुळे संतप्त नातेवाईकांनी भर पावसात मृतदेह पोलीस ठाण्यात नेला व या ठिकाणी आरोपींना अटक करत नाही तोपर्यंत अंत्यसंस्कार करणार नाही अशी भूमिका घेतली. तब्बल साडेतीन तासानंतर ग्रामीण जिल्हा पोलीस अधीक्षक विक्रम देशमाने व अप्पर पोलीस अधीक्षक अनिकेत भारती यांनी नातेवाईकांना समजावून सांगितले व दोन दिवसात आरोपींना अटक करण्याचे आश्वासन दिल्यानंतर नातेवाईकांनी मृतदेह ताब्यात घेऊन अंत्यसंस्कार केले. एस ट्वेंटी फोर मराठीसाठी मुक्ताराम बागोल, नाशिक.